पाहतो घेऊन ये त्याला.
बस मुकीत, त्याला यायचा नाही, आम्हाला पाठवायचं नाही. तुझी काय ग- जबरदस्ती आहे? ई. चल टाटा.
मग तू कुठे चालला? तू कुठे चालला? हा हा, मग चालला जा.
त्याचा नाही तो, त्याचा नाही बाबू, त्या त्याचा नाही तो, हा याचा आहे. घे बाबा पी.
ये. बरी आहे.
त्याचा कसा पिशील?
या मग परवा ना, आता आलं ना आई तुम्ही.
हे बघ, याला बोलताना खावाणू पिवाणू मज्जानी लाईफ. चिप्स खावायचं, थंडा पिवायचा, टीव्ही लावायला सांगायची. Very good. तुटला ये लवकर, इकडे दे, इकडे दे, मी लावतो, ये लावू नको गं.
मामाला सांग, मामाला सांग.
आता कसा आला रे?
आता तू सांग माकडे जा.
दे मा दे मम्माला दे, मम्माला दे, मम्माला सांग, सांग मम्माला.
ए फिरवता केला रे माझ्या पोऱ्याला.
<laughs> नको तो अक्का दिस टीव्ही बघेल.
आता तू सांग मला मम्मी चालू नाही, चालूच नाही तो.
कोण चाललंय?
ये धंदा पिऊया, हे घे.
आता त्याला सांग मम्मी मम्मा माकडे जावायला सांग.
नाही, मी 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 देतो. मम्मीचा मग व्हिडिओ कॉल आलेला आहे. कोणाचा व्हिडिओ कॉल आहे?
दीदी दीदी.
दी.
आई मारतो मारतो दीदीला मारतो.
आज <laughs> मारतो का रे? ए टुटू शेठ,
हे मारायचं नाही ना, आपली दीदी आहे ना.
कशा करतो? ए टुटी फ्रुटी.
हे बघ ती ती तिला तिला मरत भाऊ मारायचं नाही ना.
अरे दीदी आहे ना.
माझा मोबाईल आहे ना, मा मोबाईलला मारतो तू. नाही नाही, गोळ्या आणते माझ्या गोळ्या.
तू तुला स्क्रॅच कार्ड काढा असा शिकवतो, थांब बाबू.
नाही, अरे त्याला गोळ्या पाहिजे. ए दीदी, अरे गोळ्या आणते.
गोल्यात बाबा, औषध आहे औषध.
हाव हाय. अरे तो तुझा भाऊ तुला बघत नाही ना. जे काबुआ ने ने काबुआ ने.
ने ला दीदी बघ, दीदी आहे बघ, दीदी आहे बघ, बघ दीदी आहे बघ, एक दीदी आहे ना.
मी काय तू नाही मला फोन केला, मी फोन केला तुझ्या डॅडी ना. मी काय तुला बघायला फोन केलाय का? आली मोठी मा तुला बघायला नाही फोन केला.
ए आमचा आमचा बाबू दाखवू का तुला?
तू नाही केला, मी केलाय.
तुला आमचा बाबू दाखवू? यो बाग आमचा बाबू.
तो तुला बघून पळातो.
त्याला तुला बघायचं नाही, तो आमचा बाबू आहे आता. हा
तुला बघतो का तो? गेला गेला. उई, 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 उई.
जा दीदीला दाखव, दीदीला दाखव.
ए दीदी, ते बघ, त्याने बघ काय दाखवा लागले.
तो फ्रुटी दाखवायला लागले तो गावाला फ्रुटी येते ना जवळचे.
इथे बस, इथे बस.
घे नागपुश, नागपुश गुड बॉय.
आज दिवस होता.
ए टुटू,
ठेव गपचूप ठेव.
तुला यायचं नाही का रे? दिसत नाही तुम्हाला.
बाबू मम्मीला बाय बाय कर, मम्मीला बाय बाय कर,
मम्मीकडे येतो ना, मम्मीकडे येतो ना.
टाटा कर मम्मीला, टाटा कर मम्मीला, टाटा कर,
चला चला दुकानात.
टाटा कर मम्मीला, टाटा कर. आम्ही चाललो इकडे, इकडे आमच्याकडे पण दुकानं आहेत, तुमच्या दुकानाची गरज नाही आम्हाला. बाबू मम्मीला टाटा कर, मम्मीला टाटा कर. हा जा, टाटा केला, चल निघा, चला.
टाटा. येत नाही मम्मीकडे, येत नाही तू
नाही नाही चला निघा निघा.
मम्मीकडे येत नाही का?
सांग नाही,
चल चल भूमी आहे मम्मीकडे.
No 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 no. सांग इथे मम्मा आहे, मामा आहे ना.
बघ दीदी, दीदी कुठे आहे तुटूची दीदी?
तू नाही बघत तर का तुझा जबरदस्ती चालले गो? ठेव
पाहतो घेऊन ये त्याला.
बस मुकीत, त्याला यायचा नाही, आम्हाला पाठवायचा नाही, तुझी काय जबरदस्ती आहे? चलो तू तुला मामाकडे मामाकडून जायचा नाहीये. मम्मीचा फोन येतो, तू तू उचलत थांब, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं थांब ना. इकडं इकडं ब्लॉगमध्ये बघ ना, ब्लॉग बघ. तू तुला मामाकडेच राहायचं आहे ना? स्माईल कर, स्माईल कर. कुठे जायचं तुला? जेव चल पहिले, जेव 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 जेव. मम मम पाहिजे बघ, मम आहे बघ. सांग गाईज, आम्ही चाललो गोडाऊनला, पण गोडाऊनला जाताना पण तुट्टूशेठ गाडीत बसत नाही. तुट्टूशेठला वाटतो त्याला घरी पोहोचवतो नाही ना. तुला घरी नाही नेता का? तुझ्या मम्मीला घाई झाली पण तुट्टूशेठला घाई नाही झाली. मला बाय बाय कर, टाटा कर, टाटा कर. अरे नाही तुला तुला अरे नाही बदलापूरला नाही जात आपण बाबू, तू गाडीत बसायला तयार नाही. नाही गे नाही गे, दुकानावर चल, दुकानावर चल, दुकानावर
दुकानावर दुकानावर.
दुकान दुकान दुकान.
दुकानावर चल. दुकान बघ पुढे, तिकडे बघ. चलो आम्ही चलो गोडाऊनला.
घरी जायचा.
चल ए, धावू नको, चल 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 चल, घे, पकड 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 पकड. चला मम्माकडे मम्माकडे मम्माकडे, चला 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 चला. अरे अरे चल मामा, अरे <laughs> चल अरे चल चल. <laughs> कशाला धावतो इकडे तिकडे इकडे तिकडे? जा मम्माकडे.
ई.
चल टाटा.
मग तू कुठे चालला? तू कुठे चालला? हा हा मग चालला जा. हा,
तर गाईज फायनली आता टुटू शेट आज लवकरच झोपलाय बघा, किती गोड दिसतो झोपल्यावर पण. झोपला बिचारू बिचारा. सो आणि उद्या टुटू शेट घरी जाईल. आणि आज बराच इकडे तिकडे जाणं होतं, इकडे तिकडे कामं होती. गोडाऊनला जाताना टुटूला पण गोडाऊनला पण घेऊन गेलो. सो मज्जा आली आज, जास्त ब्लॉग करायला मिळाला नाही. उद्या टुटू शेटला घरी सोडायला जायचं आहे. उद्या जाईल टुटू शेट. टुटू शेटला इथे करमत आहे, टुटू शेटच्या मम्मीला करमत नाही आहे. सो म्हणून टुटू शेट जाईल. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.